देशाच्या सैनिकांच्या सन्मानासाठी आज नालासोपाऱ्याचे आमदार भाजपा भारतीय जनता पार्टीचे राजन नाईक यांनी भव्य अशी तिरंगा रॅली काढलेली आहे. आपण जर बघू शकता, आपण जर बघितलं तर या ठिकाणी सर्व जे नालासोपाऱ्यातील रहिवासी असतील, या ठिकाणची भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, ते पूर्णतः तिरंगा हातामध्ये घेऊन भारत माता की जय या जयघोष करत असा भव्य अशी या ठिकाणी रॅली काढलेली आहे.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की.
स्वतः भारतीय जनता पार्टीचे आमदार राजन नाईक हे या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपल्यासोबत आमदार आहेत. सर, काय सांगाल, काय या रॅलीची रूपरेषा आहे?
मी या देशाचा नागरिक म्हणून या रॅलीमध्ये सम्मिलित झालो आहे. देश सैनिकांबरोबर आहे, आम्ही सर्व सेना बरोबर आहोत, आम्ही देशाबरोबर आहोत. एकशे चाळीस कोटी जनता ही सैनिकांबरोबर आहे. आमच्या सैनिकांचा आम्हाला गर्व आहे. भारत माता की जय, वंदे मातरम.
कशा पद्धतीचा रूट असणार आहे, किती लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत?
हजारो लोक आम्ही बघत, लोक जाता येतात, येत रोज अजूनही जॉईन होते आहेत. त्यामुळे प्रचंड लोकांमध्ये उत्साह आहे. आपल्या सैनिकांच्या शौर्याबद्दल प्रचंड प्रमाणात लोक त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. जवळजवळ दोन तीन किलोमीटरची रॅली आहे.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माजी सैनिक देखील आपल्यासोबत आहेत. सर, क्या बताओगे, इस रैली में आज आप सहभागी हुए हो?
आज पूरे देश या पूरी दुनिया देख रही है कि देश के सैनिकों ने कितना बड़ा काम किया कि हमारे यहाँ कुछ भी नुकसान नहीं हुआ. उसके बाद सामने वाले की छठी का।
सहभागी झालात,
ये ये रैली जो हम लोगों ने निकाला है, ये सिंदूर यात्रा की रैली है. जो हमारे बॉर्डर पर हमारे जवान शहीद हुए, उनको मनोबल बढ़ाने के लिए, उनके परिवार वालों का और उनका, इसके लिए हमने सिंदूर यात्रा निकाली है. और हम सब माताएं बहनें यहाँ पर उन नौजवान जो शहीद हुए उनको शहादत के लिए और जो उनकी फैमिली है उनको, उन सबको शक्ति प्रदान हो, इसके लिए हमने ये रैली निकाली है.
आप क्या कहोगे?
जो बहनों का सुहाग उजड़ा है, हम उनका बदला लेंगे, इसलिए आज हमने रैली निकाली है.
आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. काय सांगाल, आज रॅलीमध्ये सहभागी झालात आपण तिरंगा घेऊन?
आपल्या देशात बावीस एप्रिलला जे घडलं त्याचं चोख उत्तर देशाचे यशस्वी पंतप्रधान यांनी ऑपरेशन सिंदूर आखून दिलेलं आहे आणि त्यात आपल्या देशाचे जवान यांचा खूप मोठा योगदान आहे. त्यांनी दाखवून दिलं की भारत कोणासमोरही झुकणार नाही. प्रत्येक प्रश्नाला
भारत उत्तर देईल आणि आमच्या त्या शूरवीर जवानांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी संपूर्ण भारत त्यांच्या बरोबर आहे. भारतातला प्रत्येक नागरिक त्यांच्या बरोबर आहे, हेच आज आम्ही सांगत आहोत. भारत माता की जय, वंदे मातरम.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर भव्य अशी ही रॅली आहे. या ठिकाणी जर पूर्ण परिसर जर बघितला तर तिरंगामय परिसर झालेला आहे. लहान मुलं असतील, महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचबरोबर वसई विरारकर देखील मोठ्या संख्येने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. देशाच्या सैनिकांच्या सन्मानासाठी हा जो आहे हा जो आहे हा या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे जे आहे ते अजूनही आपल्यासोबत काही देशवासी आहेत. काय सांगाल सर, आज रॅली मोठ्या उत्साहात निघालेली आहे?
हो, आज देशाला एक आपल्याला अभिमान आहे देशाचा. या देशाच्या सैनिकांनी जे केलं आहे त्याला एक त्याला एक आपण सर्व मिळून भारतीय जेवढे लोक आहोत त्यांना एक सदन आपण त्याला एक मानवंदना द्यायचं ठरवलेलं आहे. हा एक कुठल्याही पक्षाचा झेंडा नसून हा आपला तिरंगा आहे. तिरंगा नेहमीच त्याच्यात फडकला पाहिजे, ही आपली देशाची भावना आहे.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर देशाच्या सैनिकांसाठी अजूनही या ठिकाणी भव्य अशी रॅली निघाली आहे. दादा, तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने यामध्ये सहभागी झाले?
ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी पाकिस्तानच्या अतिरेक्यांचा खात्मा केलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं पब्लिक जल्लोषित होऊन रस्त्यावर उतरलं आहे. आणि अशाच प्रकारे आमची सगळ्यांची इच्छा आहे की पूर्ण पाकिस्तानचा खात्मा झाला पाहिजे. पाकिस्तानच्या ज्या देशविरोधी कारवाई आहेत त्या लगेच थांबल्या पाहिजे.
नक्कीच आपण जर बघितलं असाल तर या ठिकाणी नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे आज जे आहे ही नालासोपारामध्ये भव्य अशी तिरंगा रॅली निघालेली आहे. Sandeep Gaikwad, A P S Marathi, Nalasopara.